बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील कोळपिंपरी गावात राहणारी आरती मनोहर गायकवाड ही पदवीधर मुलगी, पण तिला होता ऑनलाईन रमी खेळण्याचा नाद. त्या नादात तिने खूप सारे पैसे गमावले होते. रम्मी खेळाच्या हव्यासापायी तिने एका बटाईने शेतीकाम करणाऱ्या कुटुंबाला लक्ष्य केलं आणि त्यांच्यातील अंधश्रद्धेचा गैरफायदा घेत तब्बल 10 लाखाहून अधिक रकमेला लुबाडलं. तुमच्या घरात जमिनीखाली सोन्याचा हंडा आहे, तो जर काढला नाही तर मुलाचा मृत्यू ओढवू शकतो अशी भीती घालून आरती गायकवाड हिने आधी त्या कुटुंबाचे मन मेंदू स्वतःच्या ताब्यात घेतले आणि त्यांना घाबरवून अंकित केलं. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा विधी तंत्रमंत्र करावे लागतील, अन्यथा कुटुंब उद्ध्वस्त होईल अशी वारंवार भीती घालून वेगवेगळ्या बहाण्याने त्या गरीब कुटुंबाकडून तब्बल 10 लाखांपेक्षा जास्त रक्कम उकळली.
काय नव्हतं, माझं दुखत होतं तर आम्ही गेलतो तिच्या घरी, 5 वाऱ्या केल्या आम्ही, थोडंसं बरं वाटलं. पुन्हा डबल आम्हाला तिघाला बोलविलं तिने, म्हणली या तुमच्यापाशी अर्जंट काम आहे. मग अर्जंट काम म्हणली आणि ती म्हणली तुमच्या इथं 2 किलो सोनं आहे म्हणली, ते सोनं काढूनच घ्यावं लागेल म्हणली, नाही तर तुमच्या तिघातून एक जण मरण म्हणली. म्हणून आम्ही तयार, आम्ही नको म्हणलो तर आमची काय ऐपत नाही, आमच्यापाशी पैसा नाही काहीच. तर ती म्हणली काय नाही, 0 मिनिटाचं काम आहे, 8 दिवसाचं मोडून तुमच्या हातात देतात म्हणली, तुमचं दुखायचं बी क्लिअर राहील म्हणली, तुमच्या पोराच्या राशीवर या, ते काढून घ्यावाच लागेल म्हणली.
किती पैसे दिले?
पैसे 10,65,000 रुपये. आधी 6.5 म्हणली, पुन्हाच म्हणली ह्याच्या मूर्त्या बनवाव्या लागत्या म्हणली सोन्याच्या, म्हणून मूर्त्या बनवायच्या म्हणून म्हणून महाराजाच्या कपड्याला म्हणून लई मट्टे घेतले, 10,65,000 झाले सगळे.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी आता आम्ही कशाने द्यायचे, लोकांकडून पैसे आणलेले आहेत ना दुसऱ्याकडून, आम्हाला हे पैशाची काहीतरी हे करावं लागेल ना. आम्ही जेवण करीना, 8 रोज झालं, 8 दिवस झाले मी जेवण करीना, दवाखान्यातून मी कालच आली. मग काहीतरी सुई लावा लागेल ना हे पैशाची, आता दुसऱ्याचे कशाने द्यायचे आम्ही पैसे?
कुटुंबाने ही रक्कम व्याजावर उसनवारी करून जमवलेली होती. ती परत मागण्याचा तगादा लोकांकडून सुरू झाल्यावर त्या धसक्याने कुटुंबातील मुलगा फाशी घेण्याच्या तयारीत होता, तर त्या ताणतणावातून त्याची आई आजारी पडली होती. ती दवाखान्यात उपचार घेत असताना तिचा मावस भाऊ गणेश लगड यांच्यामार्फत हा अंधश्रद्धेतून लुबाडणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला. सामाजिक कार्यकर्ता सत्यभामा सौंदरमल यांच्या हस्तक्षेपानंतर दिंद्रुड पोलिसांनी आरती गायकवाड हिच्या विरोधात गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे.
गेल्या 20 दिवसापासून आम्ही हे प्रकरण हँडल करतोय दोघं जण मिळून, आणि हे संबंधित कुटुंब जे आहे तर हे मजूर लोक आहेत, दुसऱ्याचं शेत बटाईनं करते. तर ह्या कुटुंबाला त्यांचा मुलगा मरण, त्याच्या राशीवर सोन्याचा हंडा आहे घरामध्ये आणि तो काढून दिल्याच्या नंतर काढल्याशिवाय तुमचं कुटुंब वाचणार नाही असं म्हणत त्याचा विधी करण्यासाठी 6.5 लाख रुपये खर्च येईल, नाहीतर कुटुंब मरल. ह्यांनी म्हणले आमची हैसत नाही, तरी सुद्धा त्यांनी तयार केलं त्या बाईने आणि 6.5 लाख रुपयाच्या नावाखाली 10,62,000 ऑन रेकॉर्ड एवढे पैसे घेतले. एवढे नुसते पैसेच घेतले नाही तर त्यांना तब्बल 3 महिने घराच्या बाहेर म्हणजे शिव ओलांडायची नाही म्हणत त्यांना गावाच्या बाहेर जाऊ दिलं नाही. त्यांचे माणसं मेले तरी त्या विधीला सुद्धा जाऊ दिलं नाही, लग्न लागले तरी सुद्धा तिथं जाऊ दिलं नाही. अक्षरशः जिथं खड्डा खणला त्या खड्ड्यामध्ये 5 किलो तेल त्या ह्याच्यामध्ये लागलं, त्या दिव्यामध्ये होम हवन करून गेली. काय काय आणखीन बऱ्याचशा गोष्टी केल्या. सोन्याच्या मूर्तीच्यासाठी पैसे घेतले, महाराजाला हंडा काढण्यासाठी 25,000चे नवीन कपडे लागतील म्हणून ते पैसे घेतले. असे खूप सारे पैसे घेतलेले आहेत. पिठाच्या भावल्या तयार करून दिल्या, तिला सांगितलं फोनवरून आणि फोन पेवरून हा सगळा व्यवहार झालेला आहे. त्याची सगळी चॅटिंग, सगळे स्क्रीनशॉट सगळं आहे. म्हणजे एकूण हे कुटुंब एवढं जेरीस आलेलं आहे. आज त्यांनी भिकेला लागण्याची त्यांच्यावर वेळ आलेली, एवढे लोक त्यांना त्रास द्यायला लागलेले आहेत आता. आणि त्या मजूर कुटुंबाला ह्या महिलेनं अंधश्रद्धेच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली फसवलेलं आहे. आणि त्याच्यासाठी गेल्या 20 दिवसापासून आम्ही या प्रकरणामध्ये फॉलोअप घेतोय. त्या 20 दिवसाच्या नंतर गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये आणि गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांनी संबंधित आरोपी महिलेला अटक केलेली आहे. याच महिलेनं आणखी सामाजिक संस्थांमध्ये मुली आहेत लग्नासाठी असं दाखवून सुद्धा काही तरुणांना पैसे घेतलेले त्यांच्याकडून आणि दुसऱ्याच मुली दाखवलेल्या आहेत. आणखी ह्या महिलेनं किती लोकांना फसवलेलं आहे याचा सुद्धा तपास केला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.